मागणी इतर पक्षातल्या नेत्यांकडून करण्यात येते, तुम्हाला काय वाटतं याबाबत?
माझ्यापर्यंत तर काही मागणी आली नाही आहे, कारण रुपाली चाकणकरांचे कार्यक्रम वगैरे चांगले चालू आहेत. त्यांनी आता बालिकांच्या शोषणाबद्दलची सुद्धा एक राज्यस्तरीय कार्यशाळा तीस तारखेला ठेवलेली आहे. त्यामुळे काही प्रत्येक पक्षामध्ये जसे लोक असतात तसे समाजामध्ये काही असंतुष्ट लोक असतात, तर त्यांना असं वाटत असेल की ताबडतोब स्वतःला. माझं म्हणणं असं आहे की राज्य महिला आयोगाच्या पाठीमागे सामाजिक संघटना आणि राजकीय पक्षातल्या महिला यांनी स्वतःची ताकद उभी केली पाहिजे. त्याच्यामध्ये राजकारण करू नये. ज्यामध्ये जे योग्य असेल, सत्य असेल त्याच्या बाजूने जावं. आरोपी कुठल्या पक्षाचा आहे हे बघून त्याच्यानुसार न्याय करायचा की नाही ठरणं ही एक अतिशय वाईट गोष्ट घडते, तशी घडता कामा नये असं मला वाटतं. ठीक आहे.
तुम्ही स्वतः मुरळीच्या ह्याच्यावरती मोठं काम केलेलं आहे, ते त्याचे आम्ही पण हर्षदार आहोत. पण अशी गंमत आहे की आत्ता ज्या काही मुरळ्या आहेत अजूनही महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यात झाकरीच आहेत, परंतु त्यांच्या वार्धक्य काळात त्यांना कुणीच नसतं. अशा मुरळ्या आता इथे सुद्धा भरपूर आहेत. तर त्यांच्या पुनर्वसनासंदर्भात काय करता येईल?
आता एक तर सरकारने जे संजय गांधी निराधार योजना किंवा या श्रावणबाळ योजना, त्याच्यानंतर एक वयोश्री योजना, त्याच्यामध्ये त्यांना काही उपकरणं वगैरे दिली जातात, लाडकी बहीण योजना, अशा काही योजना केलेल्या आहेत. परंतु त्या मुरळी आहेत या संदर्भामध्ये मला आठवतंय साधना झाडबुके वगैरे होत्या, सर्व सर्वे महाराष्ट्राचा झाला आणि त्याच्यामध्ये असं लक्षात आलं की काही महिलांनी दुसरा रोजगार नसल्यामुळे नाईलाजाने मुरळी म्हणून त्या झालेल्या आहेत, पण जन्मानी त्या काही मुरळी म्हणून त्याच्यामध्ये फेकल्या गेलेल्या नव्हत्या. मग इथे काय होतंय की मुरळी असतील, भावीण असतील, इतर काही महिला शोषित झालेल्या असतील, या सगळ्यांसाठीच कार्यक्रम करणं गरजेचं आहे. त्याच्यावर मी जे मार्ग सुचवते ते फार क्रांतिकारी आहेत, त्यामुळे आता मी त्याच्यावर काही बोलत नाहीये. त्याच्यात मार्ग काढता येतील आपल्याला, परंतु जे लोक त्यांच्या संबंध ठेवतात त्यांनी त्यांना वेळप्रसंगी, आता कायदा सांगतो असं की दुसऱ्या पत्नीला सुद्धा पोटगीचा अधिकार आहे किंवा नुसतं रिलेशनशिपमध्ये असलं तरी पोटगीचा अधिकार आहे, तर ही जबाबदारी न घेता असं स्त्रियांना वारंवार वापरणं आणि यूज आणि थ्रो करणं हे चुकीचं आहे ना मुळामध्ये. त्यामुळे समाज या संदर्भामध्ये जोपर्यंत काही त्यांना कोणी काही विचारत नाहीये, केवळ मजा म्हणून ते बघतायत, आणि दुसरीकडे आपण बघतोय की सगळी कशा घटना एक एक समोर येत आहेत, त्यामुळे सरकार काही करेल पण समाजाची भूमिका बदलणं फार मला गरजेचं वाटतं.